कुंडलिका नदीवरून बुधवारी सकाळी 9:30च्या दरम्यान एका अज्ञात इसमानं पुलावरून उडी मारली होती. या इसमाचा तपास वेगानं चालू होता. अखेर शुक्रवारी दुपारी 1:30 वाजता आपत्कालीन विभाग, रोहा पोलीस आणि महाड, माणगाव आणि कोलाड येथील रेस्क्यू टीमनं तसंच स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीनं मृतदेह चोरडे येथील नदीपात्रातून बाहेर काढण्यात आला. या मृत व्यक्तीचं नाव संजय पाबरेकर असून तो भुवनेश्वर येथील रहिवासी आहे. तर रोहा उपजिल्हा रुग्णालय रोहा येथे मृतदेह पोस्टमार्टेमसाठी आणण्यात आलाय. तालुक्यातील कुंडलिका नदीपात्रात रोहा अष्टमी पुलावरून संजय पाबरेकर यांनी उडी मारली होती. परंतु रोहा उपविभागीय अधिकारी शैलेश काळे यांच्या मार्गदर्शनाखाली रोहा पोलीस निरीक्षक देवीदास मुपडे यांनी रोहा पोलीस स्टेशनची 12 जणांची टीम, आपत्कालीन विभाग माणगाव आणि महाड येथील साळुंके रेस्क्यू टीम तसंच कोलाड येथील सह्याद्री वनजीवन रेस्क्यू टीम यांनी गेले 2 दिवस सातत्यपूर्ण या इसमाचा शोध घेतला. त्यातच कुंडलिका नदी ही सध्याच्या परिस्थितीत तुडुंब वाहत असल्यामुळे अनेक अडथळे येत होते. परंतु शुक्रवारी सकाळपासूनच युद्ध पातळीवर शोध मोहीम चालू केली असता प्रशासनानं जिकरीचे प्रयत्न करून मृत संजय पाबरेकर यांचा मृतदेह शोधून काढला.
सोडली.
तुझा मोबाईल काय पाय फसला, शूज पण फसला. त्यांना टाकून घेतो ना. नाही, कंट्रोलच होत नाही.
बारीक बारीक पाखरं चावतंय.
पंढरी फडके नाही.
डायरेक्ट ॲम्ब्युलन्सला जाऊ दे ना. ॲम्ब्युलन्स कुठे आहे? टेम्पोमध्ये आण. हो, धरा धरा धरा, हात लावा, धरा, हात लावा.
सागर दयंपेकरजी, आपण आज 3 दिवस सातत्याने प्रयत्न करून आज आपण ती रेस्क्यू करून रोहा नदीत उडी मारलेली इसमाची बॉडी सापडलेली आहे. त्याचं नाव काय आणि कोणत्या ठिकाणी सापडली?
तर दिनांक 31 जुलै रोजी रोहा पोलीस ठाण्यातून आपल्याला कॉल आला की एका व्यक्तीने रोहा आणि अष्टमीला जोडणारा पूल त्यावरून त्यांनी उडी मारलेली आहे आणि त्याचा शोध घेण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी पाचारण करण्यात आले होतं. तर पहिल्या दिवशी आपण शोध घेतला, त्या दिवशी आपल्याला अपयश आलं. दुसऱ्या दिवशी Mangaon SRT team, Roha rafting team, त्यासोबतच सह्याद्री वन्यजीव रक्षणार्थ सामाजिक संस्था या तिन्ही टीम मिळून शोध घेत होत्या. त्यामध्ये ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचा सुद्धा वापर करण्यात आला, हाय टेक्नॉलॉजी ड्रोन्स असतील त्याचा वापर करण्यात आला. तरीसुद्धा थोडंसं आपल्याला कुठेतरी अडथळे निर्माण होत होते. पाण्याचा प्रवाह जास्त असल्यामुळे पहिल्या दिवशी अपयश आलं. दुसऱ्या दिवशीसुद्धा आपल्याला त्या बॉडीचा काही शोध मिळाला नाही. तर तिसऱ्या दिवशी आपल्याला जवळपास 1च्या सुमारास त्या बॉडी असं जिथे अडकली होती तिथला तो स्पॉट आपल्याला मिळून आला आणि लगेचच त्या ठिकाणी पोचून त्या बॉडीला आपण रिकवर करून पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. जवळपास रोह्यापासून 28 किलोमीटर खाली ही बॉडी आलेली आहे. त्या व्यक्तीचे नाव संजय पाबरेकर असून ते भुवनेश्वर येथील रहिवासी असून आता त्यांची बॉडी त्यांच्या फॅमिलीच्या हवाले केली आहे.